जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीस पीक विम्यासंबंधित हे अपडेट आहे आणि अपडेट कोणत्या जिल्ह्यात आहे सविस्तर व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना आपल्या स्टेटसवर रक्कम दाखवली होती यील्ड बेस म्हणून, म्हणजे उत्पन्न आधारित. तर उत्पन्न आधारित जी रक्कम दाखव म्हणजे जे दाखवत होतं कॅल्क्युलेशनमध्ये, तर ते पूर्णपणे क्लिअर उडवलेलं होतं आणि बऱ्याच दिवसापासून त्याची आता रक्कम कोणत्याही शेतकऱ्याला पीक विमा मिळेल अशी आशा राहिलेली नव्हती, कारण ते दाखवतच नव्हतं तर मिळणार कुठून. तर मित्रांनो, आता म्हणजे काल चोवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून पुन्हा नंतर काही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये, म्हणजे बँक खात्यामध्ये म्हणण्यापेक्षा आपलं जे पीक विम्याचे जे स्टेटस आहे यावर खरीप दोन हजार चोवीसचं कॉटन म्हणजे जे कापसाचं जे पीक आहे या पिकाचं जे शेतकरी बांधवांनी क्लेम केलेलं आहे अशा शेतकरी बांधवांच्या यांना रक्कम दाखवायला सुरुवात झाली आहे. जर कदाचित तुमच्याकडे तुम्ही जर कापसाचं खरीप दोन हजार चोवीस मध्ये जर पीक विमा भरलेला असेल तर कापसाच्या पिकासाठी जी रक्कम आहे तर ती तुम्हाला तुमच्या ते स्टेटसवर म्हणजे लोकलाइज्डमध्ये ती रक्कम तुम्हाला दिसायला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, यामध्ये म्हणजे तुम्ही जर भरलेला असेल दोन हजार चोवीस मध्ये तर तुम्हाला रक्कम किती मिळणार सविस्तर माहिती तुम्ही तुमच्या मोबाईलवरून व्हॉट्सअपद्वारे किंवा पी एम ए बी वायच्या साईटवर जाऊन किंवा कॉल करून तुम्ही याची माहिती घेऊ शकता. आणि आपल्याला कापसाचा पीक विमा मिळणार का न मिळणार तर सविस्तर अशी माहिती आपण आपल्या मोबाईलवरून ही घेऊ शकता. आणि मित्रांनो, असेच नवनवीन अपडेटसाठी सविस्तर अपडेट तर आपण आणखीन पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा पाहणार आहोत. फक्त हे आजचं छोटंसं अपडेट आहे मित्रांनो. आणि आणखीन नवनवीन अपडेटसाठी आपण महा अपडेट या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका, कारण ही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे मित्रांनो. कारण जे कापसाचं जे पीक आहे त्यासाठीच हे दाखवलेलं आहे. बघूया आणखीन पुढे काय काय होतंय. तर सविस्तर अपडेट आपण बाकीच्या पुढच्या अपडेटमध्ये सुद्धा घेणार आहे. त्याच्या रकमा म्हणजे कोणत्या शेतकऱ्याला कोणत्या महसूल मंडळामध्ये किती काय किंवा कोणत्या पिकासाठी कसं कसं काय, तर सविस्तर माहिती आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पण घेणार आहे. फक्त आजच्यासाठी आजचं हे महा अपडेट आहे. निश्चितपणे तुम्ही तुमच्या मोबाईलवर जाऊन ही रक्कम म्हणजे जे कापूस पीक ज्या शेतकरी बांधवांनी भरलेले खरीप दोन हजार चोवीस मध्ये, या वर्षीचं नाही, खरीप दोन हजार चोवीस मध्ये, रब्बीचं सुद्धा नाही सांगत मी तुम्हाला, फक्त खरीप दोन हजार चोवीस मधलं सांगायला. तर निश्चितपणे चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.